हवामान विभागाच्या अंदाजानुसार बुधवारी 21 मेच्या रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अमरावती व अकोला शहरात गडगडाट, विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस कोसळला. या मुसळधार पावसामुळे दोन्ही शहरातील रस्ते जलमय झाले असून काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. अमरावतीत ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट सुरू असतानाच अचानक वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस सुरू झाला. त्यामुळे नागरिकांना घरातच थांबावे लागले. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. दरम्यान अकोल्यातही आज रात्री वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळला. या पावसामुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झाला असून शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या 30 मिनिटांपासून हा पाऊस सुरू असून पुढील काही तास तो कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.